अकोला जिल्हा दंडाधिकारी कार्यालयातील जिल्हाधिकारी यांच्यामार्फत संत गाडगेबाबा बचाव पथकाच्या कामासाठी अकोला जिल्ह्यातील तीनशे जणांची निवड करण्यात आली. त्यांना पाणी बचाव, बो बोट चालवणे आणि इतर समस्यांना तोंड देणे अशा विविध विभागांमध्ये बचाव कार्य कसे करावे हे शिकवण्यात आले. दोन विभाग यशस्वीरित्या उत्तीर्ण झाले आहेत आणि त्यांना पुढील प्रशिक्षणासाठी पाठवण्यात आले आहे आणि एका विभागाचे बचाव प्रशिक्षण काल पूर्ण झाले. त्यामुळे प्रत्येक विभागात बारा दिवसांचे प्रशिक्षण सुरू होते. संत गाडगेबाबा पाठक यांच्या मार्फत प्रत्येकाचे प्रशिक्षण पूर्ण झाले आहे. यापुढे यामध्ये काम करणाऱ्यांना सरकारकडून बचाव किट देण्यात येतील. आपत्ती व्यवस्थापन शिकवणाऱ्या विद्यार्थ्यांकडून अशी माहिती मिळाली आहे.
आपदा मित्र बॅचकरता धरणामध्ये किंवा पुराच्या अनुषंगाने किंवा नदीमध्ये ज्या पद्धतीने बचाव कार्य करावं लागते त्यासाठी आपण या ठिकाणी प्रशिक्षण आयोजित केलेलं आहे. सर्व प्रशिक्षणार्थी या सहभाग झालेला आहे आणि त्या अनुषंगाने मोर्णा नदी येथे या बोट आणि बोटचं प्रात्यक्षिक, बोटचा उपयोग कशा पद्धतीने करायचा, पूर आणि पूरबाधित ठिकाणी जे इक्विपमेंट असतात, जे साहित्य असते त्याचा उपयोग करा कसा करायचा याबद्दल या ठिकाणी प्रशिक्षण देण्यात आलं आहे.
दोन हजार एकोणवीसमध्ये आपण पाहिलं की ज्या प्र प्रकारची पूरस्थिती उद्भवली होती आणि त्याच्यामध्ये जिल्हा प्रशासनाने कशा प्रकारे त्यांची दमछाक झाली होती, परंतु त्यावेळेससुद्धा सक्रिय आणि सतर्कतेने लोकांना बाहेर काढून व्यवस्थित जागी नेण्याचे कार्य केलेले होते. अशा प्रकारची पूरस्थिती निर्माण झाली किंवा कुठलीही आपत्ती आली त्याच्याशी सामना करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय हा प्रत्येक वेळेस कॅपॅसिटी बिल्डिंग याच्या अंतर्गत लोकांना प्रशिक्षण देऊन तयार ठेवत असते. आपदा मित्र ही अशीच एक संकल्पना कुठेतरी गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र यांनी सुचवलेली आणि त्या अंतर्गत जिल्हाधिकारी कार्यालय अकोला यांचा पुढाकार याच्या माध्यमातून जवळपास तीनशे लोकांना प्रशिक्षण देऊन तयार करण्यात आलं. आज बोटीचे प्रशिक्षण, ज्यामध्ये बोटीमध्ये कशा प्रकारे लोकांना आपण जे रिहॅबिलिटेशन म्हणतो त्याकरिता आपण आणत असतो आणि लोकांचे प्राण वाचवत असतो. तर जिल्हा अधिकारी कार्यालय नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापन कक्षाचा हा एक स्तुत्य आणि अभिनव उपक्रम ज्याच्या अंतर्गत कित्येक विद्यार्थ्यांनी लोकांनी प्रशिक्षण घेतलेले आहे आणि अकोला खऱ्या अर्थाने आपत्तीचे व्यवस्थापन करण्यासाठी सज्ज आहे.